नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा आजचा दिवस आहे दहावा. आणि आजचे कीटकनाशक जे आहे ना मित्रांनो, त्याचं नाव आहे लेसेंटा. आता लेसेंटा हे जे कीटकनाशक आहे ना मित्रांनो, अतिशय छान रिझल्ट देणार आहे, कारण हे बनवलेलं आहे बायर कंपनीने, बरोबर. जहाँ हम खडे तो सबसे बडे, नाम ही काफी है बायर, बरोबर. आता हे बायरचं जे लेसेंटा कीटकनाशक आहे याचे मोड ऑफ ऍक्शन दोन आहे, हे संपर्कजन्य आणि आंतरप्रवाही आहे. आता संपर्कजन्य म्हणजे काय मित्रांनो, उदाहरणार्थ हे समजा झाडाचं पान आहे, हे पान नाहीये परंतु तुम्ही समजा, बरोबर. तर हे पान आहे असं तुम्ही जर समजलं तर याच्यावरती ज्यावेळेस औषध पडतं, ज्यावेळेस कीटक वगैरे आळी काय तुडतुडे पाने खाणाऱ्या आळ्या कोळ्या हे जे सगळे काही याच्या संपर्कामध्ये जेव्हा येतात ना, त्यावेळेस ते अन्न पाणी खाण्याचं सोडून देतात, त्यांना पॅरालिसिस होतो, लकवा होतो, एक ते दीड दिवसात ते मरतात. कारण काय, काही तर तुम्ही हे ब्रँडेड औषध फवारलेलं आहे, बरोबर. हे झालं तुमचं संपर्कजन्य, बरोबर. आता दुसरी गोष्ट, आता आंतरप्रवाही. आता हे झाड आहे समजा, फक्त समजा बरं का, याच्या यामुळे आहे, बरोबर. तुम्ही इथं शेंड्यावरती स्प्रे मारला, आता संपर्क आंतरप्रवाहीमध्ये काय होतं, शेंड्याकडनं मुळांपर्यंत पर्क्युलेशन होतं. जर तुम्ही तुम्हाला टाइम नाही, तुमच्या मागे काम आहे शेतीचे भरपूर, वेळ कमी, ड्रिप केलेलं आहे, ड्रिंचिंग केली उदाहरणार्थ, बरोबर, तर मुळांपासनं शेंड्यांपर्यंत पर्क्युलेशन होतं, हे झाडामध्ये पूर्ण सगळीकडे फिरतं, बरोबर ना. हे झालं तुमचं कोणतं आंतरप्रवाही. आता हे जे लेसेंटा आहे हे फिनाईल पायराझोल ग्रुपचं आहे. आता हे इंग्लिश नाव आहे, विसरून जा, निओनिकोटिनॉइड ग्रुप आणि फिनाईल पायराझोल फिनाईल पायराझोल हे जे दोन ग्रुप आहे, फिनाईल पायराझोल आणि निओनिकोटिनॉइड्स, याच्याशी बिलॉंग करतंय लेसेंटा, ते सोडून द्या, बरोबर. या ग्रुपवरती मी नंतर एक सेपरेट छानसा व्हिडिओ एकदम भारी बनवल. आता याच्यामध्ये दोन कंटेंट कोणते, पहिलं fipronil चाळीस टक्के आणि imidacloprid चाळीस टक्के, बरोबर. fipronil आणि imidacloprid हे दोनच गोष्टी ध्यानात ठेवा, संपर्कजन्य आंतरप्रवाही आणि या दोन गोष्टी, बरोबर. आता डब्ल्यू जी म्हणजे काय, बरोबर ना, वॉटर वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स, बरोबर. म्हणजेच काय की जर हे छोटे छोटे दाणे येतात, हे ज्या वेळेस तुम्ही तुमच्या औषधाच्या ग्लासमध्ये, उदाहरणार्थ ग्लास धरा हा किंवा तुमचा बॅटरी पंप आहे असं समजा, ज्यावेळेस याच्यात मध्ये टाकता त्यावेळेस ते एकदम सटीक पद्धतीने पाना पाण्यामध्ये एकदम इझिली सहज ताबडतोब विरघळतात, बरोबर. हे दाणे या औषधाचे फिप्रोनिलचे आणि इमिडाक्लोप्रिडचे एकदम सटीक पद्धतीने पाण्यामध्ये विरघळतात, त्याला तुम्हाला जास्त काडकी ना घ्या आणि हलवत बसा गरज नाही, काहीच गरज नाही, बरोबर. आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी हे फवारलं किंवा ज्यांचे एक्सपिरियन्स आहे अशा सर्वांचं एक म्हणणं आहे की ज्या वेळेस मी लेसेंटा कीटकनाशक फवारतो ना, त्यामध्ये काय होतं, झाडामध्ये म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला दोन गोष्टी एक्स्ट्रा बेनिफिट भेटतात. काय की झाडाची जी ग्रीनरी आहे म्हणजे हिरवळपणा, झाडाचं हिरव हिरवळपणा हा वाढला जातो, उत्तेजित केला जातो आणि मुळांचा विकास देखील होतो, बरोबर. हे दोन ॲडिशनल बेनिफिट आपल्याला भेटतात, ग्रीनरी वाढते, मुळांचा विकास होतो. आता मी जिथं जिथं संपर्कजन्य येतं तिथं तिथं ताबडतोब रिझल्ट म्हणजे जलद परिणाम होतो याचा, बरोबर. इमिडिएटली रिझल्ट भेटतो, ताबडतोब कीटक वगैरे एक ते दीड दिवसाच्या आत मरून पडतात, हे सांगितलेलं आहे. आंतरप्रवाही असलं म्हणजे दीर्घकाळ नियंत्रण भेटतो, वीस ते पंचवीस दिवसापर्यंत सहज प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपण शेतामध्ये बघतो त्यावेळेस वीस ते पंचवीस दिवसपर्यंत नवीन कीटक जरी आले प्लॉटमध्ये बसले तरी या झाडावरून काही त्यांनी रस शोषण केलं किंवा अन्न खाल्लं, झाडाचा पाला वगैरे खाल्ला, काही त्याच्यावरती त्यांनी फिडिंग म्हणजे काही अन्न उचललं त्या झाडामधलं तर ते लगेच मरतात. कारण काय, याचं पर्क्युलेशन पूर्ण झाडामध्ये झालेलं राहतं. हे झालं तुमचं आंतरप्रवाही. आता मित्रांनो हे जे औषध आहे हे मारायचं कोणकोणत्या कीटक मारण्याचं काम करतं, तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये मारायचं, पण त्याच्या आधी हे समजून घ्या की हे कोणकोणत्या किडींवर काम करतं. हे माव्याचा कार्यक्रम करतो मित्रांनो. तुमचा पांढरा मावा असो, हिरवा मावा असो, काळा मावा असो, तपकिरी मावा असो, लालसर मावा असो, सगळ्या माव्याचा गेम वाजवणार आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, थ्रिप्सचाही गेम करणार आहे, इथंच थांबणार नाही, तुडतुड्यांचाही कार्यक्रम वाजवून टाकणार, पांढऱ्या माशीचाही कार्यक्रम वाजवणार. जी पांढरी माशी आता सध्या ह्या पिरियडला ऊसामध्ये म्हणा किंवा सोयाबीनवरती इकडून तिकडं उड्या आणून येलो मोजॅकचा व्हायरस इकडलं तिकडं तिकडलं इकडं जे करायचं काम करते ना, ती ही पांढरी माशी, हिचाही कार्यक्रम वाजवतो मित्रांनो हे लेसेंटा. कारण काय, त्याच्यामध्ये imidacloprid घटक आहे आणि fipronil आहे चाळीस टक्के डायरेक्ट बाई. आता पाने खाणारी आळी असो, फळ आळी असो, दोन्ही आळ्यांचा कार्यक्रम केला ना, बरोबर. आता इथंच थांबलं नाही मित्रांनो, हे हे आलं कोळीकडं. कोळी, लाल कोळी असो, पिवळा कोळी असो, तुमचा हिरवा कोळी असो, लाल तपकिरी एक कोळी येतो, काळसर येतो, ह्या सगळ्या प्रकारच्या कोळींचा गेम वाजवतोय, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं काय की सॉइल पेस्ट म्हणजे काय, की मातीच्या आतमधील ज्या किडी आहे. आता मातीच्या आतमध्ये सगळ्यात भामटी किडी कोण असते बघा, शेवट जाऊन बसली पण गपचूप नाही बसली, ही हुमणी आळी, बरोबर. हिचाही कार्यक्रम वाजवायचं कोण करतं, लेसेंटा, बरोबर. तिचाही गेम होणार, हुमणी आळीचाही गेम होणार इथं, बरोबर. तर ह्या सगळ्या किडींचा कार्यक्रम राबवण्याचं काम करत असेल कोणी तर हे लेसेंटा, अतिशय ब्रँडेड कंपनीचं आहे, बायरचं, भरपूर रिसर्च करून त्यांनी बनवलेलं आहे, अतिशय छान रिझल्ट देतं. आणि याचा फवारा तुम्ही कुठं कुठं मारू शकता, कोणकोणत्या पिकांवर मारू शकता. आता तर बघा, ऊस असो, सोयाबीन असो, कापूस, भुईमुग, मिरची, वांगी, टोमॅटो, प्लस आता हे जे दोन पिक आहे ना मित्रांनो, अतिशय सेन्सिटिव्ह पीक असतं. याच्यावरती मी एक सिरीज बनवणार आहे सीझन चालू व्हायच्या आधी, टरबूज आणि खरबूज लागवडीवरती. तर त्याच्यावरती देखील आपण याचा स्प्रे घेऊ शकतो लेसेंटाचा, बरोबर. तर मित्रांनो, हे झालं लेसेंटा. जास्त काही बोलायची गरजच नाही, नामी काफी आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल, तरी थोडंसं इन डिटेल मी देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवत चला, जेणेकरून सर्वांना औषध मारण्याच्या आधी थोडीशी एक आयडिया येईल की बाबा हे लेसेंटा. आणि ह्या सिरीजमध्ये मागीलही व्हिडिओ तुम्ही बघू बघू शकता की प्रत्येक औषध मी एकदम डिटेल पद्धतीने एक्सप्लेन केले आहे. आता उरलं काय की याचा डोस. आता मित्रांनो, झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम ग्रॅम बरोबर, हे ग्रॅमच आहे, हे ग्रॅम तुम्ही एक लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. एक लिटर पाणी, बरोबर, झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम तुम्ही एक लिटर पाण्यासाठी पाण्यामध्ये मिसळून हे याचा फवारा करू शकता. तर सर्व कव्हर झालेलं आहे मित्रांनो. अशाच माहितीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.